मंडळी, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे. महायुतीनं आश्चर्यकारक यश मिळवत महाराष्ट्राचा गड सर केला. अगदी तेव्हापासून महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis यांचं नाव आघाडीवर आहे. महाराष्ट्राचा निकाल महायुतीच्या बाजूला लागला आणि मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष ठेवून शपथ घेतो की महाराष्ट्राला असं चित्र पुन्हा दिसणार. फडणवीस पुन्हा महायुतीचे मुख्यमंत्री होणार का, यावर जोरदार चर्चा सुरू झाली. त्यानंतर अनेक हालचालींना वेग आला. भाजप पक्षश्रेष्ठींकडून फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यंदा भाजपला महाराष्ट्रात जे अभूतपूर्व यश मिळालं आहे त्यामागं आर एस एसची महत्त्वपूर्ण भूमिका असल्याचं पहिल्यापासूनच बोललं जात आहे. भाजप आणि महायुतीला राज्यात प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर मुख्यमंत्रीपदी devendra fadnavis यांनी बसावं अशी फक्त भाजप कार्यकर्त्यांची इच्छा नाही, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्याच भूमिकेत असल्याची माहिती पुढे आली आहे. मुख्यमंत्रीपदी devendra fadnavis हेच संघाचा आणि भाजपचा नॅचरल चॉईस असण्यामागची पाच महत्त्वाची कारणं आहेत. काय आहेत ती कारणं, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, devendra fadnavis दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. त्यांनी मुख्यमंत्री म्हणून पाच वर्षांचा काळ देखील पूर्ण केला. पाच वर्षाचा काळ पूर्ण करणारे ते दुसरे मुख्यमंत्री म्हणून नावाजले जातात. परंतु दोन हजार एकोणीसमध्ये फडणवीस केवळ पाच दिवस राज्याचे मुख्यमंत्री ठरले. त्यावेळी अजित पवारांशी हात मिळवणी करून त्यांनी ते वेगळं समीकरण जुळवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यात ते यशस्वी झाले नाही. कारण अजित पवार पुन्हा शरद पवारांकडे परतले आणि मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. या दरम्यान मात्र फडणवीसांच्या प्रतिमेला डाग बसला होता, पण त्यानंतर तो पुसून काढण्यात ते यशस्वी ठरले. त्यांनी पुन्हा एकदा राज्यात महायुतीचं सरकार आणलं. लोकसभेत जरी थोडी झळ बसली असली तरी फडणवीसांनी पुन्हा एकदा विधानसभेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आणि मोठं यश पक्षाला मिळवून दिलं. यामागच्या पाच कारणांबद्दल बोलायचं झाल्यास अर्थातच पहिलं कारण म्हणजे संघाचा बिनशर्त पाठिंबा. मंडळी, devendra fadnavis स्वतः संघाचे स्वयंसेवक राहिले आहेत. नेहमीच त्यांनी राजकीय आचरणातही संघाच्या शिस्तीचं पालन केलं आहे. विधानसभा निवडणुकीतील महायुतीच्या विजयात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं योगदान मोठं आहे. लोकसभा निवडणुकीत शांत असलेल्या संघ स्वयंसेवकानं विधानसभा निवडणुकीत मतदारांमध्ये जागृतीचं मोठं काम केलं. याही पलीकडे जाऊन महत्त्वाची गोष्ट म्हणजे यंदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शताब्दी वर्ष सुरू आहे. दोन हजार पंचवीसमध्ये विजयादशमीच्या दिवशी संघ शंभर वर्षांचा टप्पा गाठणार आहे. या शताब्दी वर्षात संघाचं मुख्यालय असणाऱ्या नागपूरमधील devendra fadnavisच मुख्यमंत्री असावे ही संघाची इच्छा आहे. शिवाय संघासह वेगवेगळ्या साधू संतांचीही फडणवीसांना पहिली पसंती दिली आहे. त्यामुळं संघ हे फडणवीसांच्या मुख्यमंत्री पदामागचं पहिलं कारण. यानंतर महाराष्ट्रात फडणवीस हे प्रत्येक आघाडीवर सरस ठरतात. त्यांच्या प्रतिमेला डाग लागला तरी ते परिस्थिती हाताळताना मागंपुढं बघत नाहीत, हेच दुसरं कारण आहे. फडणवीसांनी अभाविपमधून राजकीय जीवनात पाऊल ठेवलं. त्यानंतर फडणवीस केवळ वयाच्या बावीसाव्या वर्षी नगरसेवक झाले आणि पुढे केवळ पाचच वर्षात म्हणजे वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी महापौर बनण्याचा मान पटकावला.
यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते विधानसभेवर पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. दोन हजार चौदामध्ये फडणवीस भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते. त्यावेळी भाजप शिवसेना युती किती जागा जिंकणार याचा अचूक अंदाज फडणवीस यांनी वर्तवला होता. त्याचवेळी मोदींचा आणि भाजप पक्षश्रेष्ठींचा फडणवीसांवर विश्वास दृढ झाला. किंबहुना भाजपला गेले पाच वर्ष महाराष्ट्रात महाराष्ट्रात एक संघ ठेवण्यामध्ये फडणवीसांची भूमिका राहिली असून यापुढेही भाजपची वैचारिक दिशेनं वाटचाल घडवण्याची क्षमता फडणवीस यांच्यामध्येच आहे हे वरिष्ठांना पुरतं माहीत आहे. यानंतरचं तिसरं कारण म्हणजे दोन हजार चौदा पासूनचा आढावा घेतला तर फडणवीस यांची प्रशासनावर मजबूत पकड आहे. महाराष्ट्रात वसंतराव नाईक यांच्यानंतर पहिल्यांदाच पाच वर्षांचा मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ पूर्ण करण्याचा विक्रम फडणवीस यांनी केला. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात ते अडीच वर्ष उपमुख्यमंत्री होते. या कार्यकाळात फडणवीस यांचं प्रशासकीय कौशल्य सर्वांनीच पाहिलं आहे. किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेसकडून अजित पवार उपमुख्यमंत्री होणार हे निश्चित आहे. शिवसेनेकडून या पदासाठी एकनाथ शिंदे यांचं नाव आघाडीवर आहे. या दोघांनाही प्रशासनाचा मोठा अनुभव आहे. त्याचबरोबर आक्रमक नेते अशीही त्यांची ओळख आहे. हे दोन नेते उपमुख्यमंत्री होत असतील तर मुख्यमंत्रीही तितकाच तोलामोलाचा देण्यावर भाजपचा भर आहे. त्यासाठी महाराष्ट्र भाजपमध्ये devendra fadnavis हेच यात उजवे ठरतात, यात काही दुमत नाही. शिवाय या दोघांना महायुतीत आणलं ते फडणवीसांनीच. त्यामुळं फडणवीस यांच्या व्यतिरिक्त महायुतीमधील दुवा आणि मुख्यमंत्री पदाची चॉईस कोणी दुसरं असूच शकत नाही. यानंतर चौथं कारण म्हणजे फडणवीस यांच्याकडे असणारी विकासाची दृष्टी आणि त्या दृष्टीनं त्यांनी उचललेली पावलं. आपण बघतोय तेव्हापासून फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी आले तेव्हापासून राज्यात महाराष्ट्रात अनेक राजकीय आणि सामाजिक बदल घडून आले. समृद्धी महामार्ग, मुंबई आणि राज्यात मेट्रोचा विस्तार, महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीसाठी देशात अव्वल ठरणं हे सगळं फडणवीसांच्या कार्यकाळापासून सुरू झालं. मराठा आरक्षणानं राज्य पेटलं. यात फडणवीस यांची प्रतिमा डागाळली गेली, परंतु मराठा समाजाचा मुद्दा त्यांनीच हँडल केला हे नाकारून चालत नाही. आता महाराष्ट्राची राजधानी असलेली मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. जगभरातील गुंतवणूकदारांची मोठी पसंती महाराष्ट्राला असते. म्हणूनच आर्थिक आघाडीवर महाराष्ट्राला नंबर एक ठेवण्यासाठी तसंच लाडकी बहीणसारख्या कल्याणकारी योजनांमुळे राज्याची नाजूक आर्थिक घडी बिघडणार नाही ही काळजी नव्या मुख्यमंत्र्याला करावी लागेल. ही जबाबदारी पार पाडण्यासाठी अनुभव आणि क्षमता या बाबतीत फडणवीस सरस आहेत. म्हणूनच फडणवीस हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी पहिली पसंती आहे. यानंतर पाचवं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे आगामी काळात होणाऱ्या महापालिका निवडणुकांचं आव्हान. आता विधानसभा निवडणुकीत भाजपनं मोठं यश मिळवलंय, त्यामुळं येत्या काळात होणाऱ्या सगळ्या राजकीय निवडणुकांमध्ये आपलं वर्चस्व कायम राहावं यासाठी भाजपला मोठी ताकद लावावी लागणार. किंबहुना आता विधानसभेनंतर आणखी एक मोठी परीक्षा पक्षाला राज्यात द्यायची आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या काही वर्षांपासून प्रलंबित आहेत. या निवडणुकांचा न्यायालयीन अडथळा दूर झाल्यानंतर त्या निवडणुका होतीलच, यातही वेळ लागेल अशी परिस्थिती आता नाही. मुंबईसह राज्यातील सर्व प्रमुख शहरातील महानगरपालिका तसंच इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्यात होतील. या सर्व निवडणुकांमध्ये स्थानिक समीकरणांवरती भाजपची कसोटी लागेल. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर अस्तित्व टिकवण्यासाठी झुंजणारा विरोधी पक्ष तसंच नंबर एकवर लक्ष असलेले सहकारी पक्ष या सर्वांना मागं ठेवण्याचं आव्हान भाजपसमोर असणार आहे. हे आव्हान पेलण्यासाठी devendra fadnavis नावाचा एकमेव पर्याय भाजपकडे आहे. एकंदरीतच ग्राउंड लेवलवरती जाऊन बघितलं तरी मुख्यमंत्री पदासाठी फडणवीसांचीच मागणी होत आहे. शिवाय फडणवीस हे महाराष्ट्राचे असे नेते आहेत ज्यांनी थेट शरद पवारांना टक्कर दिली आहे. त्यामुळंच भाजपनं राज्यातील सर्व भागात मविआचा सुपडा साफ केला आहे. महायुतीच्या दणदणीत विजयामुळं फडणवीस यांना सक्षम नेतृत्व म्हणून पुन्हा उभारी मिळाली आहे आणि अखेर आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी फडणवीस सज्ज झाले आहेत. फडणवीसांच्या या काळात काय काय राजकीय घडामोडी घडतात, कशा पद्धतीने हे सरकार स्थापन होणार, हे सगळं बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबतचे सर्व अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते फडणवीस मुख्यमंत्री होण्यामागं अजून कुठली कारणं असू शकतात हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.